मेजर नुकसान थे जे आहे ते एकोणतीस जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे दोनशे त्रेपन्न तालुके हे जवळपास सरसकट आम्ही घेतलेले आहेत कडून गेलेल्या जमिनीचा विषय असेल किंवा मृत व्यक्तींना मदत असेल जखमींना मदत असेल इस्पितळातली मदत असेल दहा हजार रुपये जे आपण देतो ती मदत असेल पूर्णतः जे नष्ट झालेले पडझड झालेले घरं आहेत जी शंभर टक्के गेली आहेत त्याला पूर्णपणे आपण नव्याने घरं बांधण्याकरता त्या ठिकाणी मदत करणार आहोत शेतकऱ्यांना साधारणपणे त्यातले जे कोरोडभावचे शेतकरी आहेत त्यांनाही पस्तीस हजारापर्यंत मिळतील आणि जे बागायती आहेत त्यांना तर पन्नास हजार हेक्टरच्या वर एकंदरीत पैसे जे आहेत ते या ठिकाणी प्राप्त महाराष्ट्रामध्ये यंदाच्या संपूर्ण खरीपाच्या मोसमामध्ये जो काही पाऊस पडला सातत्याने जी अतिवृष्टी झाली त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं पिकांचंही नुकसान झालं जनावरांचं नुकसान झालं काही ठिकाणी घरांचं नुकसान झालं गोठ्यांचं नुकसान झालं जे काही ग्रामीण भागातलं पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचंही नुकसान झालं आणि दुर्दैवाने काही लोक मृत्युमुखी देखील पडले काही लोक जखमी झाले असं एक प्रचंड आपल्याला चित्र भीषण अशा प्रकारचं पाहायला मिळालं आम्ही देखील वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन या परिस्थितीची पाहणी केली सातत्याने शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा केली आणि एक प्रकारे दिलासा आपल्याला कसा देता येईल याचा प्रयत्न आम्ही केला तातडीची मदत म्हणून ज्यांच्याकडे नुकसान झालेलं आहे त्यांना घरामध्ये पाणी शिरलं आहे त्यांना दहा हजार रुपये देण्याचा विषय असेल किंवा गहू तांदूळ देण्याचा विषय असेल त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे छोटी मोठी मदत जी आहे ती मदत करण्याचं काम आपण सुरू केलं अगदी तातडीनं बावीसशे कोटी रुपये रिलीज करून क्रॉप कम्पेन्सेशनचा पहिला हप्ता जो काही आहे तो त्यांना मिळावा यासंदर्भात आपण काम चालू केलं आणि त्यानंतर आम्ही सातत्याने आपल्याला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल याचा प्रयत्न करत होतो आपल्याला कल्पना आहे की शेतकऱ्याचं आपल्या पिकावर पुढच्या पुराप्रमाणे प्रेम असतं आणि अशा परिस्थितीत पीक करपून गेलं त्या ठिकाणी पाणी साचलं अशी जी काही अवस्था पाहायला मिळाली झोपलेलं पीक पाहायला मिळालं चिखल पाहायला मिळालं आणि अनेक ठिकाणी तर जमीनच खरडून गेली त्यामुळे रबीची पेरणी करण्याचीही क्षमता त्या ठिकाणी उरली नाही खरं म्हणजे यातनं जे काही आर्थिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारचा त्रास शेतकऱ्यांना होतो त्याचं शंभर टक्के कंपेन्सेशन कोणीच देऊ शकत नाही मात्र आमचा शेतकरी पुन्हा आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि भविष्यामध्ये पुन्हा शेतकरी आणि शेती ही उभी राहिली पाहिजे या दृष्टीनं आम्ही जास्तीत जास्त रिसोर्सेस याच्याकडे वळवण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने आम्ही कंपेन्सेशनच्या संदर्भातले एक पॅकेज तयार केलेला आहे साधारणपणे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी हेक्टर एवढ्या जमिनीवर पिकांची लागवड झाली होती यापैकी साधारणपणे अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार सातशे छप्पन हेक्टर एवढ्या जमिनीवरचं पिकांचं नुकसान झालेलं आहे यात काही जमिनीवर अंशता आहे आणि मोठ्या प्रमाणात पूर्णत नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे साधारणपणे मेजर नुकसान जे आहे ते एकोणतीस जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे दोनशे त्रेपन्न तालुके हे जवळपास सरसकट आम्ही घेतलेले आहेत की ज्या ठिकाणी आम्ही मदत करतो आहोत ज्यामध्ये दोन हजार एकोणसाठ मंडळ आहे की ज्या मंडळांमध्ये क्रॉप डॅमेज झालेला आहे त्यामुळे पासष्ट मिलीमीटरची अट आम्ही ठेवलेली नाही जिथे क्रॉप डॅमेज आहे असं सगळं कव्हर करून त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे एकूण सर्व प्रकारची जी मदत आपण करतो आहे ज्यामध्ये क्रॉप डॅमेज आहे ज्यामध्ये खडून गेलेल्या जमिनीचा विषय असेल किंवा मृत व्यक्तींना मदत असेल जमिनीला मदत असेल इस्पितातली मदत असेल दहा हजार रुपये जी आपण देतो ती मदत असेल पूर्णतः जे नष्ट झालेले पडझड झालेले घरं आहेत जी शंभर टक्के गेली आहेत त्याला पूर्णपणे आपण नव्याने घर बांधण्याकरता त्या ठिकाणी मदत करणार आहोत आणि नव्याने प्रधानमंत्री आवास योजनेतला नवीन घर समजून त्याला पूर्ण पैसे देऊन त्या ठिकाणी त्या घराची निर्मिती आपण करणार आहोत डोंगरी भागातले देखील जी घरं आहेत त्यांना दहा हजार रुपये जास्तीचे देऊन त्या घरांना देखील आपण मदत करणार आहोत जिथे अंशतः घरांची पडझड झाली आहे त्यांनाही मदत करणार आहोत झोपड्यांची जिथे पडझड झाली आहे त्यांनाही मदत करणार आहोत त्यासोबत गोठ्याची मदत आपण वेगळी करणार आहोत दुकानदारांचं देखील नुकसान झालेलं जवळपास पन्नास हजार रुपयापर्यंत दुकानदारांना देखील आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत दुधा जनावर जी आहेत याच्याकरता जवळपास सदतीस हजार पाचशे रुपयापर्यंत प्रति जनावर अशा प्रकारे मदत करण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे आणि एनडीआरएफ मध्ये तीन जनावरांपर्यंतची जी, जी काही मर्यादा आहे ती आपण काढून टाकलेली आहे जेवढ्या जनावरांचं त्या ठिकाणी मृत्यू झाला असेल त्या प्रत्येक जनावरांकरता राज्य सरकारच्या वतीनं कम्पेन्सेशन देण्यात येईल ओडकाम करणारी जी जनावर आहेत त्याच्याकरता बत्तीस हजार रुपये प्रति जनावर देण्यात येईल कुक्ट करता देखील आपण त्या ठिकाणी जो के अपला ते आपला दर आहे तो शंभर रुपये प्रति कोंबडीप्रमाणे जेवढं नुकसान झालं असेल तेवढं देणार आहे विशेषतः खरडून गेलेली जी जमीन आहे हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय कारण शेवटी शेतकऱ्याला सॉईल आणावा लागणार आहे माती आणावी लागणार आहे आणि त्याकरता मोठ्या प्रमाणात त्यांना त्याची मदत आपल्याला करावी लागणार आहे आणि म्हणून आपण हा निर्णय केलेला आहे की सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी त्यांना कॅश कॉम्पेन्सेशन आणि तीन लाख रुपये हेक्टरी हे नरेगाच्या माध्यमातून आम्ही त्यांना देणार आहोत म्हणजे जवळपास साडेतीन लाख रुपये हेक्टरी हे खरडून गेलेल्या जमिनीकरता शेतकऱ्यांना उपलब्ध दे करून देण्याचा निर्णय हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचं की जे काही कम्पेन्सेशन आपल्याला क्रॉपच्या संदर्भात द्यायचं आहे त्या क्रॉपच्या कडे मी शेवटी येतो बधित विहिरी आहे आता ज्या विहिरींमध्ये गाळ गेला आहे ज्या विहिरींचं नुकसान झालेलं आहे याकरिता एनडीआरएफचे कुठलेही नॉर्म्स नाहीत तरी देखील राज्य सरकारने एक विशेष बाब म्हणून तीस हजार रुपये प्रति विहीर ही मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्यानं हा गाळ काढणे आणि ती धीर सुस्थितीत आणणे हे काम देखील आपण करणार आहोत यासोबत अन्य धान्याच्या किट्स वगैरे आपण त्या ठिकाणी देतो ते मी यापूर्वी देखील सांगितलेलं आहे आपण दोन अजून निर्णय याच्यात घेतले की जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं नुकसान झालं ग्रामीण भागामध्ये त्याकरता दहा हजार कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरच्या नुकसानीकरिता आपण उपलब्ध करून देणार आहोत डीपीसी ही पाच टक्के अशा प्रकारे पूरग्रस्त भागातल्या कामाकरता आपण जवळपास पंधराशे कोटी रुपये हे आपण उपलब्ध दे करून दिलेले आहेत एक मागणी सातत्याने यायची ओळा दुष्काळ जाहीर करा ओला दुष्काळ जाहीर करा त्या संदर्भात आम्ही जी घोषणा केली होती त्यानुसार टंचाई म्हणजे ज्याला आपण बोली दुष्काळ म्हणतो किंवा अवर्षण असतं त्या त्यावेळेच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या सगळ्या उपाययोजना याला ओला दुष्काळ किंवा ओल्या टंचाईचा काळ समजून त्या सगळ्या उपाययोजना आपण त्या ठिकाणी करणार आहोत ज्यामध्ये जमीन वसुलात सूट असेल कर्जाचं पुनर्गठन असेल शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती असेल कृषी पंपाच्या चालू वीज बिल तर आता लागत नाही त्यामुळे तो विषय संपला वीज बिल आम्ही वसूलच करत नाही शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात माफी हे देखील करण्यात येणार आहेत आणि रोजी अंतर्गतच्या कामाच्या निकषात ज्या काही सुधारणा करायच्या त्या आपण करणार आहोत आणि विशेषतः अतिवृष्टी व पूर परिस्थितीमध्ये हे जे काही तालुके आपण जाहीर केल्यात तिथे शेतीच्या पंपाची जी काही वीज जोडणी आहे ती त्या ठिकाणी अबाधित राहील त्याचं नुकसान झालं असेल तर त्याची भरपाई मिळेल अशा सगळ्या गोष्टी ज्या आपण दुष्काळाच्या म्हणजे टंचाईच्या काळात करतो त्या सगळ्या गोष्टी आता देखील आपण या ठिकाणी लागू केलेल्या आहेत आता मी याच्याकडे बघतो की आपण शेतकऱ्यांना जी थेट मदत करणार आहोत म्हणजे ही आधीची सगळी मदत शेतकऱ्यांच आहे पण क्रॉप कॉम्पेन्सेशन तर क्रॉप कॉम्पेन्सेशनच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी साधारणपणे एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे साडेआठ हजार रुपये आपण या ठिकाणी करोड देतो हंगामी बागायतीला सतरा हजार रुपये हेक्टर देतो आणि बागायतीला आपण बावीस हजार पाचशे रुपये हेक्टर देतो त्याप्रमाणे जवळपास या ठिकाणी आपण पासष्ट लाख हेक्टर करता सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे ते पैसे आपण देणार आहोत आणि याच्या व्यतिरिक्त आपण हा निर्णय केलेला आहे की आता आमच्या शेतकऱ्याला किंवा रबीचं पीक घेता आलं पाहिजे त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे त्यामुळे याकरता देखील सहा हजार पाचशे कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरोड आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळतील जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बघायती शेतकरी आहे त्याला बत्तीस हजार पाचशे रुपये हे हेक्टरी देण्याचा के निर्णय केला याच्या व्यतिरिक्त जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साइडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील त्यामुळे आपण जर बघितलं तर ज्यांनी विमा उतरवलेला आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे त्यातले जे कोरोनाचे शेतकरी आहेत त्यांनाही पस्तीस हजारापर्यंत मिळतील आणि जे बागायती आहेत त्यांना तर पन्नास हजार प्रतिहेक्टरच्या वर एकंदरीत पैसे जे आहेत ते या ठिकाणी प्राप्त होणार आहेत आणि साधारणपणे आपण जर एकूण राज्य सरकारने या ठिकाणी जो काही आता याच्यावर ये येत दिलेला आहे त्याचा एकत्रित अंदाज बांधला आम्ही याच्यामध्ये साधारणपणे इन्शुरन्सचे पैसे जे आहेत ते पाच हजार कोटीच पडले पण आमचा अंदाज आहे साडेसात ते दहा हजार कोटी आम्हाला त्यातून मिळतील पण कंझर्वेटिव्ह अंदाज मी पडल्या कारण त्या संदर्भा क्लेम जाणे आणि ती सगळी प्रोसेस होणे आहे पण हा जरी आपण पकडला कंझर्वेटिव्ह अंदाज तरी एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो हो। आहोत की ज्यामातनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास बत्तीस हजार पर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे अशा बत्तीस हजार कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे आणि आपला प्रयत्न आहे की यातला जेवढा जास्तीत जास्त पैसा हा आपल्याला या ठिकाणी दिवाळीच्या आधी देता येईल किमान क्रॉप कॉम्पेसेशनचे पैसे वगैरे जे काही आहेत हे जेवढे जास्त जास्त दिवाळी आधी पुश करता येतील बाकी तर जे मृत व्यक्तींचं साय जखमींचं साहि वगैरे सा आम्ही ऑलरेडी देऊन टाकले दहा हजार रुपये जे द्यायचे ते ऑलरेडी देऊन आहेत बऱ्याच गोष्टी आपण यातल्या दिलेल्या आहेत काही गोष्टी ज्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आणि क्रॉप कॉम्पेन्सेशनचे पैसे हे आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपण जर विचार केला तर निव्वळ क्रॉप क्रॉप कॉम्पेन्सेशन करता आपण याच्यामध्ये जे पैसे देतो ते देखील जवळपास अठरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे म्हणजे मला असं वाटतं की आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात जास्त पैसे हे क्रॉप कॉम्पेन्सेशनला देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे आम्ही तिघांनी बसून याच्यावर खूप विचार केला आणि हा निर्णय केला की चार खर्च कमी करावे लागले तरी देखील आपण त्या संदर्भात मागे पुढे पाहू नये कारण शेतकऱ्यांवर अभूतपूर्व अशा प्रकारचे संकट आहे आणि म्हणून आपण जे काही जास्तीत जास्त करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही करू याच्या व्यतिरिक्तही आमचा हा प्रयत्न आहे आज मुख्यमंत्री सहायता निधीला देखील मोठ्या प्रमाणात लोक मदत करतायत आणि त्याही माध्यमातून अनेक गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या कुठल्याच नियमामध्ये आपल्याला कव्हर करता येत नाही त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी हळूहळू आढळतील त्याच्यावर आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं किंवा काही लोकांनी सीएसआर देखील देण्याचं मान्य केलं आहे त्या सीएसआरच्या माध्यमातून आपल्याला कशी मदत करता येईल यासंदर्भातला प्रयत्न आमचा असणार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण हे याच्यामुळे बधित होऊ नये त्यांची स्वप्न कुठेतरी खंडित होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलेला आहे त्यामुळे हे सगळं मी आपल्यासमोर ठेवलेलं आहे